आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, THAM MAT MARATHI NEWS. सत्ताधाऱ्यांनी खड्डेपुर केलेल्या देवपुरचा चेहरा मोहरा बदलणार आमदार फारुख शाह. धुळे महानगरपालिकेतील सत्ताधाऱ्यांच्या नियोजन शून्यतेमुळे देवपूरचे खड्डेपूर झाले आणि देवपूरवासियांना याचा नाहक त्रास सहन करावा लागला. अपघातामुळे अनेकांना गंभीर इजा देखील झाली. वस्तुतः भूमिगत गटार योजना आणि पाणी पुरवठा योजना राबविताना होणाऱ्या खड्ड्यांचा नागरिकांना त्रास होणार नाही म्हणून चारी दुरुस्ती आणि रस्ते दुरुस्ती अथवा नूतनीकरण करणे याचे नियोजन करणे आवश्यक होते. मात्र महानगरपालिकेतील सत्ताधाऱ्यांच्या नियोजन शून्यतेमुळे हे शक्य होऊ शकले नाही. देवपूरवासी यांची ही समस्या लक्षात घेऊन आमदार फारुख शाह यांनी महाराष्ट्र सुवर्ण जयंती नगरोत्थान महाअभियान आणि मूलभूत सोयीसुविधांचा विकास अंतर्गत प्रभाग क्रमांक 1, 2, 3, 4, 5 मध्ये सुमारे 20 कोटींची कामे मंजूर करून आणलीत. मात्र मी पण करणार नाही आणि इतरांनाही करू देणार नाही या उक्तीप्रमाणे सत्ताधाऱ्यांनी या विकास कामात खोडा घातला. सत्ताधाऱ्यांच्या किळसवाण्या विकासाविरोधी राजकारणाला भीक न घालता आमदार फारुख शाह यांनी रद्द केलेली विकास कामे पुन्हा मंजूर करून आणलीत. प्रभाग क्रमांक 2 मधील नागरिकांच्या निवेदनावरून व मागणीवरून महाराष्ट्र सुवर्ण जयंती नगरोत्थान महाअभियानांतर्गत प्रभाग क्रमांक 2 तिरुपती नगर येथे गटार व रस्ता काँक्रिटीकरण करणे या 42 लक्ष खर्चाच्या कामाचा शुभारंभ आमदार फारुख शाह यांच्या हस्ते करण्यात आलाय. THAM MAT MARATHI NEWSसाठी सोपान देसले, धुळे.
तिरुपती नगर येथे एका रस्ता काँक्रिटीकरणाचा कामाचा शुभारंभ माझ्या हस्ते करण्यात आलेला आहे. आपण बघितलं असेल, मागच्या काही वर्षापासून महानगरपालिकेवर भारतीय जनता पार्टीची एक हाती सत्ता होती, परंतु त्यांनी हा जो आपला देवपूरचा भाग आहे ह्या देवपूरला खड्डेपूर करून सोडलेला होता आणि त्या निमित्ताने आता बहुतेक लोक माझ्याकडे यायचे आणि माझ्याकडे मागणी करायची की आमच्याकडे रस्त्यांची खूप दुरवस्था झालेली आहे. त्यासाठी मी एक 30 कोटी रुपयाचा पॅकेज मंजूर करून आणलेला होता, परंतु हे जे खासदार आहे सुभाष भामरे यांनी त्या कामाला देवेंद्र फडणवीस साहेबांना भेटून आणि स्थगिती मिळवली होती. परंतु नंतर मी मुख्यमंत्री महोदयांना विनंती करून ते निधी परत आणला आणि त्याच निधीतला कामाचा आज शुभारंभ माझ्या हस्ते करण्यात आलेला आहे. या कामासाठी ह्या परिसरातील आमचे सहकारी बिरारी दादा तसेच देवेंद्रभाई पाटील आणि अनेक कार्यकर्त्यांनी माझ्याकडे ह्या कामासाठी मागणी केलेली होती. त्यासाठी आम्ही नगरोत्थान या योजनेतून 42 लाख रुपये मंजूर करून दिलेले आहे. आणि यावेळी माझ्यासोबत आमचे महिला जिल्हाध्यक्ष दीपा मॅडम तसेच नगरसेवक सईद बेग, प्यारेलालभाई पिंजारी आणि अनेक कार्यकर्ते माझ्यासोबत उपस्थित आहेत.
महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा THAM MAT MARATHI NEWS. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.